Konkan hearted girl म्हणजेच ankita prabhu walawalkar नुकतीच संगीतकार Kunal Bhagat बरोबर लग्नबंधनात अडकली. कोकणामध्ये अगदी थाटात हा लग्न सोहळा पार पडला. अंकिता कुणालच्या जवळच्या सगळ्या मित्रपरिवारानं लग्नाला हजेरी लावली होती. bigg boss मराठीच्या घरामध्ये तिची घट्ट मैत्रीण झालेली अभिनेत्री yogita chavan या लग्नाला गैरहजर होती. पण योगिताचा नवरा म्हणजेच अभिनेता सौरभ चौगुले लग्नाला आला होता. योगिता का आली नाही असा प्रश्न अनेकांना होता. याचं उत्तर अंकितानेच तिच्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिलंय. योगिताला कामासाठी शूटसाठी जावं लागल्यानं ती लग्नाला येऊ शकली नाही असं सौरभने सांगितलं. तसंच योगिताचा भरलेली बॅग अनपॅक करतानाचा एक व्हिडिओसुद्धा सौरभनं अंकिताला दाखवला, ज्यामध्ये योगिताने अंकिताच्या लग्नासाठी केलेली तयारी दाखवतीये. अंकिताने त्यावर ही बॅग माझ्या लग्नासाठीच होती ना असं मजेशीरपणे म्हटलंय. दरम्यान कुणाल आणि अंकिताने योगिताला घरी जाऊन लग्नाचं आमंत्रण दिलं होतं. तो फोटो शेअर करताना त्यांनी "Two overthinkers and two great communicators in one frame" असं कॅप्शन दिलं. अंकिता आणि कुणालच्या लग्नामध्ये त्यांच्या कलाकार मित्रांनी खूप धमाल केली होती. तसंच डीपी दादानं कुणालची कानपिळी सुद्धा केली. डीपी दादांनी हटके अंदाजात त्या दोघांना लग्नाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. आज तुम्ही म्हणाले की अंकिताला काहीतरी सांगा की एक आशीर्वाद असतात ना, थोडा मोठ्यांचे आशीर्वाद असावे असं म्हणतात. काय काय आशीर्वाद द्याल, काय मेसेज द्याल अंकिताला या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून?
नाही, आशीर्वाद तिला सदैव हाच असणार आहे माझ्याकडून की कुठल्याही परिस्थितीमध्ये तिनं डगमगता कामा नये. ज्या पद्धतीनं ती आजपर्यंत एक निर्भीड असं व्यक्तिमत्व स्वतःचं तिनं दाखवलं आहे, असंच इथून पुढच्या काळात पण तिनं तसंच राहावं आणि तिला समजून घेणारा नवरा तिला मिळाला आहे, सगळ्यात हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि अपेक्षा तिच्याकडून जर म्हटला तर लगेच वर्षभरात एखादं जुळं होऊन जाऊ दे.
तर अंकिता आणि कुणालच्या लग्नात योगिताला पाहणं तुम्ही मिस केलं का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.